कुत्रं लोळेल.
घेतली तुरी खुरपून हो का इकडं. आणि आम्ही खुरापतो ही मोकारच निसती बडबड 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 मागं येऊन काम तर करायचं नाही, नुसतं उभं राहायचं हो का.
ते जरा
तो का इकडं मागं उचकून उरकून उरकून पोरं घेते तर ज्याच्या त्याच्या पाता, तर ज्याच्या त्याचं काम नाही करून द्यायचं, स्वतः येऊन बसायचं, मोबाईल बघायचं, नुसतं बडबड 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 करायचं.
जर नीट काढ की.
मग तुम्ही का नाही घेत एक दोन एक दोन पाता? हा
आता उपटीन बाजूला टाक.
असा गोळा करून बाजूला टाकायचं म्हणजे ते येत नाही परत.
आता टाक, हे टिपू टिपू टाकायचा.
ज्याच्या त्याच्या पाता लावा आणि या.
ए उरक.
हा मी माझं राहिलेलं मी परत घेणार आहे. मग काय करता, पाऊस आल्या परत गावात आल्या परत ही होत नाही ना, काढा येत नाही गावात. एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा राहिल्यात. हा निघन की परत ट्रॅक्टरने गव्हात ही अवजारा निघन ना. ए ज्याच्या त्याच्या पाता लावा आणि मग या. हा
आली. अरे अरे अरे
कुठे न्यायच्यात आता ही गुरं? मला तर असं वाटतंय तुम्हाला असल्या गाया दोन चार घेऊन द्यावा आणि वळायला लावा रोज. हा मला वाटतंय असले दोन चार गाया घेऊन तुम्हाला द्यावं ह्या वळून हाणायला रोज हाले हाले आणि हाईक हाईक करायला, म्हणजे मग बरं वाटन तुम्हाला.
आली
काम नको वाटतंय, लय कंबर दुखतंय तर. हा
चला.
काम नको म्हणताय मग निदान गुरं तरी वळा.
काम करत नाही मग कोण देतंय आणून?
कोण देतोय या? मग अशी इतकी अडू तुरीत गावात काढायला चला म्हणलं तवा. हा
मीच काढलंय मग सकाळपासून तुम्ही आता आलाय दोन्ही भांडी करून.
हा धुनी भांडी करून मग ती काय कोण करणार होतं, कोण करणार होतं घरी गेल्यावर?
तर बोला.
थोडं राहिलं होतं आमचं अजून अर्धा पाऊण तासात झाला असेल, पण घरी पाहुणा आल्या त्याच्यामुळे चाललोय आम्ही. होय अण्णा बरं आहे का तुमचं? बरं आहे तुमचं? बरं नाही? गुराकर पळताय, आराम करायचा घरी तर नुसतं गुराकडे नुसती वसवस करताय कामाची.
लावायचं काय करायचं?
डबा आणलाय का काय बांधून?
पाणी
जेवलात का?
औषध मारत पण मारा.
व्हिडिओ या व्हिडिओला व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
प्रत्येक जण औषध द्यायला. मी एक एक जणाला मागितलं.
पण ते म्हणतं हे हे करायचं. पण आता ते मला दुसरं आणायचं आहे.
इथं त्या दिवशी एक साप घोरपडीच्या मागं पळत होता बरं का, मोठा लट होता खरं म्हणून. हो का इथनं हो का इकडे पळत होता.
ते मारतंय आता.
मी तिकडून येत होते, घोरपड पळत होती म्हणून का पळते म्हणून बघत होते, तर मोठा लट साप होता त्याच्या मागं.
पण औषध माराय, पण आता नाही की माझ्याकडे. हा.
अयो लगेच आली बाबा, आपण आली का माग वाटतंय. लगेच निघाली, मागच निघाल्या हळूहळू हळूहळू आपल्या. तो का ती माणूस कोण वर हात करतोय मला.
कुठं?
नगर जिल्हा, नगर जिल्हा
महाराष्ट्रात इकडे सुधारणा महाराष्ट्र.
सुदर्शन. तर चला, काय म्हणता मग साहेब?
काय नाही ना देवा आता.
मग
तोंड हाणेन ना.
का तोंड हाणता काम करून आले? हा का हात बघा, काम करणाऱ्याचा हात बघा.
हा हा.
तुमचं बघू, तुमचा हात बघू. काम करणाऱ्याचा हात असा असत्यात, तसं नुसतं पांढरं शिपीत नसते ती. काम करणाऱ्याचा हात चिखलाने भरलेले असते ती.
होय होय होय.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.